बा असा रोखतं का जसं काही अस्वल आहे, अस्वल. अरे जा तिकडं. काय बघू शकता, आमचा अक्का राहायचा गाव खाली झाले. हे बघा काय आहे इकडं, मोठा मोर्चा आले, मोर्चा. रॉकी बाय आलेला आहे इकडे.
एक गाणी होत्या बारीक आवाजात.
बारीक आवाजात रॉकी. हे सकाळ आणि आपला आज शेवटचा दिवस. 8 दिवस मस्त आपण एन्जॉय केलेले आहे. तर शेवटच्या दिवशी मस्त दर्शन आहे आपला पालखीचा. तर पहिला आपण पालखीसोबत दर्शन घेऊ, मग बघू काय आहे. आपला गँग आले ना, बँड इकडं मागं बघा कशी ऑन फायर आहे बाई. साधा काम आहे का चेतन भाई? आता आपली मस्त पालखी निघणार आहे मंदिरात जाण्यासाठी इकडं. महेश पा, काय बोलतोस बाकी?
तू लेट झाला आरतीला.
अरे काय थोडं लेट झालो आता. मग कसं ते गेलं तुझं 7 दिवस?
एकदम व्यवस्थित गेला.
व्यवस्थित गेले ना? मग काय बोलतो बाकी? आता शेवटचा दिवस आहे आपला दर्शनाचा.
शेवटचा दिवस बी चांगला जाणार असं.
मग मंदिराकडे आणि भोजाचा आवाज 8 दिवस एक शब्द निघत नव्हता. आज काय बाबा असा रोखतं का जसं काही अस्वल आहे, अस्वल. अरे जा तिकडं काय.
बघू शकता, आमचा अख्खा रायता गाव खाली झाले. हे बघा काय आहे इकडं, मोठा मोर्चा आले, मोर्चा. अख्खा रायत्या गावातला मोर्चा इकडं आणले. गांव में कोई नहीं है, सब गांव वाले इधर आए. देखो, गांव में कोई नहीं, सब चोरी भी हो जाएगा. हमारा गांव वाला इधर है पालकी में. बघू शकता काय, आता आमचा रॉकी बाय आलेला आहे इकडे.
एक गाणी होत्या बारीक आवाजात.
बारीक आवाजात. रॉकी बाय, काय बोलतो बाकी मग?
घर आहे.
बरं आहे ना? कसा झाला तुमचा प्रवास? मस्त झाला. काय रे? बिबट्याचा वाघ दिसले भोज्याला. मंदिर मध्ये आलेले आहे. येलकोट, येलकोट, सदानंदाचा येलकोट, येलकोट, सदानंदाचा.
साई बाबा की.
जय. साईनाथ महाराज की. येलकोट, येलकोट, सदानंदाचा. खंडोबा अंगाने येतो गाई, त्याच्या खंडोबा अंगाने येतो ना, ह्यो एक खंडोबाचं नाव नाही घेत. बघा असा कसा बघत ह्यो आमचा.
जोरपट आणा फक्त माझ्या हाताने जोरपट.
ए चिंत्याचा साईड, चिंत्याचा, चिंत्याचा गाईस बघा, खंडोबा येतो याच्या अंगात, खंडोबा नाही एक.
आला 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 आला.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे. आले, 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 आले.
डोल्यातला पाणी आला म्हणजे आला.
ए, आलेच, आलेच.
आले आले, बकरा पाहिजे बकरा, मेंढा.
आलेच. चल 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 पटकन.
पालखीचा पहिला मान आपल्या कुलदेवाचा खंडोबाला. बघूया. जय मल्हार.
आपलं मस्त दर्शन झालेलं आहे. आता आपण आता थोडी खरेदी करत निघलोय आहे बाजारात मस्त पैकी. काही आता आपण आलोय मस्त जेवायला. शिर्डीमधून निघताना तर काही जमलं नाही घ्यायला, पूर्ण पोरं थकलेली होती, वाजून वाजून पूर्ण घ्या पोल झाले. आता आलोय आपण आले पाट्यावरती मस्त जेवायला. इकडे बसलेत पोरं, अर्धी पब्लिक आपले, अर्धी पब्लिक आपली इकडे आहे. आपलं आता मस्त जेवण वगैरे झालेलं आहे. आपण निघलोय आता आपल्या मस्त घरी जायला. शिर्डी मधून निघलोय तिथून ना जाम बोर झालेत आपली पोरं. आता मस्त तमाशा इकडे, तमाशा डायरेक्ट मोठा शो चालू.
शो चालू,
पॉवर बीट्स, पॉवर बीट्स, हे बघा पॉवर बीट्स चालू झालेलं आहे इकडे.
तुम्ही येता का?
आला रे आला छकडेवाला, आला रे आला छकडेवाला. finally आपण पोहोचलेलो आहे आपल्या मंदिर जवळ इकडं गावात. मस्त की ते पोरं पण आलेत, टेम्पो पण आले बॅगिंगचे.
तर मग गाईज, आपला 8 दिवसाचा प्रवास इथं संपलेला आहे मस्त. मी पण मस्त घरी आलोय आता, फ्रेश वगैरे झालो, डायरेक्ट अंथरुणावर झोपायला. चला तर मग बाय बाय.